ग्राम ग्रामपंचायत कारभारात नियमित सहभाग ठेवणे.
सुकन्या स्वयंसहाय्यता महिला गट आणि याच्या अध्यक्ष आहेत आपल्यासमोर त्या सुरेखा महादेव सुरवसे अध्यक्ष आहेत या गटाच्या. त्या खाली बघायला दिसतील तुम्हाला या समोर. तर आता या सर्व आपल्याला परिचय करून देत आहेत. अगोदर
मी का?
अनुजाला अलीकडून बसू द्या ना तुम्ही.
अध्यक्ष. काय द्यायचा का परिचय?
गटामध्ये कर्ज कोणी घेतलं तुम्ही?
आज का?
हां.
आज स्वाती स्वाती मोरे.
मोरे.
परतफेड कुणाची झाली?
परतफेड आज करुणाची आणि नाही, हिची सुकन्या सुरवशे आणि सरस्वती सुरवशे आणि ह्याच्या आर एफचे करुणा सुरवशे.
द दससूत्रीवर आपला गट आहे, तर दससूत्रीचे सांगा एक दोन गट, म्हणजे दससूत्रीचे पॉईंट सांगा. अध्यक्ष एक, सचिव.
परिचय.
दससूत्री म्हणजे काय?
नियमित बैठक.
एक.
दोन परिचय. ते नाही, दससूत्रीमध्ये नाही का?
ते नाही का?
नियमित बैठक, नियमित बचत, नियमित पर परतफेड.
पाच पाच मनाचे आणि पाच धनाचे सूत्र झाले दहा. तर ते आरोग्य, शाश्वत उपजीविका, पैसे व्यवहार करणं, म्हणजे व्यवसायासाठी करणं. आणि हे मनाचे पाच सूत्र आणि धनाचे पाच सूत्र, हे दससूत्रीवर आपला गट आहे.
पहिले पाच धना.
हे सुकन्या महिला स्वयं सहाय.
स्वयंसहायता.
महिला गट.